शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांसोबत काँग्रेसचा देखील एल्गार. 15 ऑगस्ट रोजी मुरुड अकोला येथून होणार सुरुवात. राज्यभरातून शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून कडाडून विरोध होतोय. लातूर जिल्ह्यातून देखील हा शक्तिपीठ महामार्ग जाणार असल्यामुळे या भागातील शेकडो शेतकरी भूमिहीन होणार असल्यानं शेतकऱ्यांनी यापूर्वीपासूनच शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत मतमोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना हकलून लावलंय. मात्र आता त्या शेतकऱ्यांना जबरदस्तीने नोटिसा पाठवण्यात येत असून शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा हा सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट रद्द करण्यासाठी आता शेतकऱ्यांसोबत काँग्रेस देखील मैदानात उतरणार आहे. या लढ्याची सुरुवात लातूर जिल्ह्यातल्या मुरुड अकोला येथून होणार असून काँग्रेसचे माजी आमदार धीरज देशमुख तसेच माजी मंत्री आमदार अमित देशमुख देखील 15 ऑगस्ट रोजी मुरुड अकोला येथे शेतकऱ्यांची व्यापक बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आजपर्यंत गेल्या वर्ष दीड वर्षापासून हा लढा स्वतः मराठवाड्यात शेतकरी लढत आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं. पश्चिम महाराष्ट्रात राजू शेट्टी साहेब, सतेज पाटील साहेब ह्या लढ्याचं नेतृत्व करतायत आणि 15 ऑगस्टपासून म्हणजे आदरणीय अमित भैया देशमुख साहेब आणि धीरज भैया देशमुख साहेबांनी या लढ्यात शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून सहभाग घेणार आणि न्याय मिळवणार असा निर्णय घेतला आहे. आणि त्याच्यासाठी उद्या 15 ऑगस्टला सकाळी 10 वाजता मुरुड अकोला येथे शेतकऱ्यांची व्यापक बैठक दोन्ही नेत्यांच्या उपस्थित आयोजित करण्यात आली आहे आणि आम्ही लढत राहू. खरं तर हा हायवे तळतळाट घेण्यासाठी आहे शेतकऱ्याचा, फक्त भ्रष्टाचारासाठी. पॅरलल रत्नागिरी नागपूर हायवे असताना 0 ते 33 जे जी नियोजित हायवे आहे शक्तिपीठवाला, तो पॅरलल आहे. 0 ते 33 किलोमीटरचा गॅप आहे, काहीच आवश्यकता नाही. आवश्यकता नसताना केवळ भ्रष्टाचारासाठी शेतकरी उद्ध्वस्त करणारा महामार्ग करण्याचं हे नियोजन आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो. हे अत्यंत घाणेरडी संस्कृती, भारताला, भारतीय संस्कृतीला मॅच न होणारी, त्याच्याशी अत्यंत विसंगत संस्कृती गेल्या 11-12 वर्षापासून देशामध्ये ह्या सत्ताधाऱ्यांनी आणलेली आहे.
तेच वारं थोडं लातूरकडे येतं असं वाटतं.
हो, आता सगळ्या देशातच वार आहे. हा घाणेरडा थयथयाट हे पेव फुटलेला आहे, याची लोकांना किळस आलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे, तुम्हाला संधी मिळाली आहे गल्ली ते दिल्ली, तुम्ही काम करा ना, फालतू बाष्कळ बडबड का करता, काम करून दाखवा.
राजेंचे पण दाखले दिले जातात.
पण तो घाणेरडा पण आहे, ती निष्ठा आहे. अनावश्यक ठिकाणी त्या गोष्टी घुसडणं हे अत्यंत घाणेरडेपणाचं लक्षण आहे.
जाणीवपूर्वक धार्मिक.
हां, जाणीवपूर्वक, 100% जाणीवपूर्वक, दुष्ट हेतून. पण त्यांनी लक्षात ठेवावं, वर देव बसलेला आहे, तुमच्या ह्या घाणेरडेपणाची नोंद घेतोय चित्रगुप्त, ह्याची सजा त्यांना मिळेल. ही सृष्टी त्या एका ईश्वरानं निर्माण केलेली आहे, त्याची लेकरं आहेत ही सगळे. धर्माचं जातीचं आवरण काही का असणार, पण बाप शेवटी वर एक आहे परमपिता परमेश्वर. त्याची जाणीव ठेवून त्याला आपल्या मुलामध्ये केलेला भेदभाव आवडत नाही. तो लिहून ठेवत आहे, ह्यांचं सगळं पाप लिहून ठेवत आहे.
मागचा जर काही काळ बघितला तर महायुतीच्या नेत्यांचं जे वायफळ वक्तव्य आहेत आणि अधिकाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना धमक्या देण्याचं जे प्रमाण आहे तो वेगळा पॅटर्न कुठेतरी महाराष्ट्रामध्ये तयार होतो.
काय वाटत असेल मला सांगा, यशवंतराव चव्हाणांना, वसंतदादा पाटलांना, SM जोशींना, आचार्य अत्रेंना, काय त्यांचे आत्मे काय म्हणत असतील, कशासाठी केला? वसंतराव नाईकाला काय वाटत असेल? ह्या लोकांचं ह्या घाणेरडेपणा त्या अटलजीला तर आवडत असेल का? ह्यांनी विचार करावा, चिंतन करावं. गुत्तेदार उपोषणाला बसलेत, गुत्तेदार आत्महत्या करलेत आणि ह्यांनी शक्तिपीठ करायला निघालेत, आवश्यकता नसताना. मग किती विरोधाभास आहे. कधीतरी ह्यांनी आरसा पाहावा, स्वतःचं आत्मचिंतन करावं, निरीक्षण करावं, अशी सरकारला आणि ह्या पैशाच्या धुंदीत सत्तेच्या मस्तीत असलेल्या लोकांना माझी विनंती आहे. ठीक आहे, तिथं उपजिल्हा रुग्णालय होऊ द्या, परंतु व्हायला पाहिजे रेणापूरलाही, परंतु इथल्या जिल्हा रुग्णालयाला त्याच्यामुळं कसल्याही 1 रुपयाची बाधा येता कामा नये. आधीच रखडलंय ते तात्काळ करून घेणं एवढीच आमची मागणी. नाही, शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ परवा गेल्या आठवड्यात येऊन आदरणीय धीरज देशमुख साहेबांना ते शिष्टमंडळ भेटलं. आदरणीय धीरज देशमुख साहेबांनी, आम्ही, आमचे शहराध्यक्ष, आम्ही सगळ्यांनी अमित देशमुख साहेबांशी चर्चा केली. शेतकऱ्यांच्या विनंतीवरून आपण त्याच्यामध्ये उडी घेतली.
हे शक्तिपीठ महामार्गामध्ये मी बाधित शेतकरी आहे. माझी 10 ते 12 एकर जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये जाते आणि हा शक्तिपीठ गरज नसताना लादला जाणारा हा शक्तिपीठ आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची पूर्ण हानी, शेतकरी कुठलाही म्हणजे शेतकऱ्यांना कसलाही फायदा नाही. हा फक्त फायदा कशासाठी चालला आहे ते सरकारला माहिती. आणि एखाद्याच्या हट्टासापोटी अगर एखाद्या व्यक्तीसाठी जर एवढी मोठी हजारो शेतकरी जर देशोधडीला जर लावायचे असतील तर हे अत्यंत घाणेरडं पद आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे. त्याच्यामुळे ह्या शक्तिपीठाची गरज नाही. भूमिहीन शेतकरी होतात आणि हा ग्रीन बेल्टमधून जाणारा हा शक्तिपीठ आहे, कारण दोन्हीकडूनही कमांड एरिया आहे. मांजरा, तावरजा आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी मांजरा बॅरेजवर मांजरा नदीवर मोठमोठे बॅरेज बांधले, मांजरा नदीची उंची वाढवली आणि ही हा बेल्ट सगळा इरिगेटेड करून टाकला आणि ह्या इथं कारखाने चांगले चालत असल्यामुळे शेतकऱ्यांना आत्ताशी तर कुठं शेतकऱ्यांची उंची आणि उंची वाढली किंवा जीवनमानाची उंची वाढली, तर ही आता ही लगेच ही नवीन घात घातला तर ही आम्ही कधीही होऊ देणार नाही आणि आमचा याला कडाडून विरोध राहणार आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.